Hello everyone, welcome back. तर आज आहे संडे. तर आता आमचं चहा वगैरे पिऊन झालं आहे. तर आता मी नाश्ता बनवते. तर मी बनवणार आहे खमण ढोकळा आणि त्याच्यानंतर बनवणार आहे मटण. आणि त्याच्यानंतर असंच टाइमपास, छोटे मोठे कामं आहेत, सो ते करू.
तर नाश्ता झाल्यानंतर लगेच मी मसाला वगैरे रेडी केला चिकनच्या भाजीसाठी आणि पनीरच्या भाजीसाठी. तर मी जेजुरीवालाच मसाला यूज करणार आहे, कारण तो एकदम जबरदस्त आहे. तर तुम्ही भाजीचा कलर बघूनच तुम्हाला आयडिया येऊन जाईल आणि टेस्टमध्ये तर इतकी ऑसम होती ना, मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत वर्ड्समध्ये.
हॅलो, तर आता वाजले आहे पावणे आठ वाजण्यात आले. सो सकाळी सकाळी म्हणते दुपारी जेवण वगैरे थोडेफार कामं होते. सो त्याच्यानंतर फाय थर्टीला मी झोपली. मग एक तास झोपली, त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला आणि आता आम्ही थोडं बाहेर जातो, थोडे कामं पण आहेत. सो
माझं पायाचं एक जोडवं हरवलं आहे. फर्स्ट टाईम मी काहीतरी हरवलं आहे गोल्ड सिल्वरमध्ये.
गोष्ट हरवली नाही, गोल्ड सिल्वर काहीच नाही, काहीच नाही. फर्स्ट टाईम माझ्याकडून काहीतरी हरलं आहे आणि ते पण खूप इम्पॉर्टंट आणि ते सापडत पण नाही. मी घरातच होती, बाहेर पण कुठे गेली नव्हती. सो बघू भेटलं तर.
ते घरातच कुठेतरी पडलं आहे, सो शोधून सापडून जाईल. त्यानंतर मग आम्ही बाहेर गेलो, कारण आम्हाला बघायचं होतं कूलर हॉलसाठी, कारण हॉलमध्ये खूप गरम होतं आणि सध्या खूप जास्तच गरम होतं आहे.
चाळीसच्या वर, चाळीसच्या वर,
तर ए सी वगैरेचं थोडं प्रॉब्लेम येतो आहे, कारण ते बसणार नाही.
त्याच्या वर बोलला.
तर मग कूलर वगैरे बघतो आहे आणि आम्हाला छोटं कॉम्पॅक्ट कूलर हवं आहे, कारण जेणेकरून ते म्हणजे उन्हाळ्यानंतर आम्ही कुठेतरी ठेवू शकू. जर जास्त मोठं असेल तर मग थोडा ठेवायला प्रॉब्लेम होईल, कारण आमचा वन बी एच के आहे आणि त्याच्यात आम्ही जास्त सामान असं काही ठेवू शकत नाही सध्या. सो छोटा बघत होतो. सो आम्ही एक दोन दुकानं पाहिले, इथे पण एक बघितला, तर हा होता छोटूसा. आणि अजून दुसरे पण शॉप्स आम्ही एक्सप्लोअर केले. हा जो आहे तो ट्वेंटी एट हंड्रेडचा आहे आणि याच्यात जो मोठा होता तो थर्टी एट हंड्रेडचा होता. तर मग मोठा तर आम्हाला नकोच होता. हा एकदा बघितला आणि आता दुसरे दुकान आपण बघून घेऊ, म्हणजे आपल्याला थोडी आयडिया येईल. त्यानंतर आम्ही दुसऱ्या एक दोन शॉप्समध्ये गेलो, तिथे पण कूलर बघितले. तिथे बरेच ऑप्शन होते स्मॉल कूलरमध्ये, फक्त असं म्हणजे काही काही मोठे होते, काही काही छोटे होते. आम्हाला एकदमच म्हणजे कमी साईजमध्ये हवा होता, एकदम पण नाही, पण असा प्रॉपर जो आम्हाला गॅलरी वगैरेमध्ये ठेवता येईल असा. तर मग इथे बरेच ऑप्शन्स होते आणि हा ए सी आहे, तर म्हणजे एवढा कूल तो करत नाही आहे. याची प्राईस होती थर्टी एट थाउजंड, म्हणजे नॉर्मली तुम्ही हॉलसाठी वगैरे हा ए सी वापरू शकतात.
हा म्हणजे वॉलला लावायची गरज नाही आहे, तर तो असाच नॉर्मल ठेवून यूज करू शकतो. तर मग ते बघून झाल्यानंतर आम्ही गेलो आमच्या फेवरेट ठिकाणी मोमोज खाण्यासाठी, जिथे आम्ही नेहमी जातो. नेहमी म्हणजे जेव्हा पण बाहेर कधी जातो तर आम्ही मोमोजच खातो. आणि त्यांनी माझ्याकडे तिघं प्लेट देऊन दिला, सो मी ते कसं तरी वाचवत वाचवत आणलं. इथे मध्ये पण बसण्यासाठी आहे, पण खूप गरम होतं, सो आम्ही बाहेरच बसलो.
एवढं व्हाईट का दिसतंय याच्यात?
आणि मला तर वाटत होतं हे माझ्या हातातून पडेलच, पण मी कसं तरी आणलं त्याला बरोबर. तर आम्ही मागवले होते स्टीम मोमोज, कुरकुरे मोमोज आणि ही दोन प्रकारच्या चटणी देतात ते.
एवढं व्हाईट
आणि चिली गवावा चिली गावा म्हणून एक कोल्ड्रिंक असतं, ते सिक्स्टी रुपीजचं असतं ते आणि ते खूप छान लागतं, पेरूची चव येते त्याच्यात.
मेसेज यायला लागले मॅचच्या थर्ड राऊंडला आहे ना.
तर आमचे मोमोज खाऊन झाले, आता आम्ही जातोय. रवा केक यही है ना? तो ये आधा किलो कर दो, फ्रेश है ना?
ये कैसा है? ओके,
त्यानंतर आम्हाला आंबे पण घ्यायचे होते, सो आम्ही ते घेतले.
तो वो भी तो देवगढ़ ही है ना? साइज तो.
Hello everyone, so I hope तुम्ही आतापर्यंतचा व्हिडिओ बघितला. तर आज आमच्याकडे आगारी होती, सो त्याच्यानंतर ते स्वयंपाक वगैरे झालं, मग माझं ऑफिस आणि आता फायनली फायनली ऑफिस झालं आहे आणि मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. तर आपले फायनली फायनली पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, not a joke. माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, खूप खूप खूप. कारण ते एक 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 जेव्हा वाढतं ना, त्याची किंमत मला माहिती आहे. सो पाच हजार माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यात सगळ्यात जास्त मेन तुमच्या तुम्ही लोकांमुळे, तुम्ही एवढे कमेंट करता, लाईक करता आणि सपोर्ट करता, सो त्यासाठी thank you. आणि काल आम्ही असंच म्हणजे काल परवा मला वाटलं होतं की होतील पाच हजार उद्या परवापर्यंत, पण काल आम्ही असंच बाहेर गेलो होतो ना, तर केक घेतला होता. केक नाही घेतला, म्हणजे पेस्ट्री घेतली होती. तर ही बाकी सगळ्यांसाठी घेतली होती, त्यांना मावावाली आवडते आणि मी माझ्यासाठी घेतली होती चॉकलेटवाली. सो तर ही तुमच्यासाठी सगळ्यात सगळ्यात आधी तुमच्यासाठी, तुम्ही खाऊ तर नाही शकत, पण सगळ्यात आधी मी तुम्हाला देते. So thank you. Cake खाऊ का?
आठवतं मी व्हिडिओ व्हिडिओ वगैरे असं स्टार्ट करायचं काही असं प्लॅनिंग नव्हतं माझं. आम्ही एंगेजमेंटच्या वेळेस जस्ट असं ठरवलेलं की ठरवलं वगैरे काही नव्हतं. एंगेजमेंटचे वगैरे मी व्हिडिओ यूट्यूबला म्हणजे माझ्या इथे अपलोड करत होती की आम्हाला ते नंतर असं कुठे शोधावं नाही लागणार, मोबाईलमध्ये स्पेस कमी राहायचं. सो मी माझ्या यूट्यूबला अपलोड करायची आणि ते नंतर कोणी विचारलं तर मी त्यांना इझिली दाखवायला द्यायची. तर असं करत करत म्हणजे आम्हाला ना थोडा चांगला रिस्पॉन्स भेटला आणि व्हिडिओ चांगले जायला लागले. सो मग मी असंच रँडमली विचार केला की का नाही, ट्राय तर करू शकतो ना. सो तो ट्रायच चालू आहे, प्रयत्न चालू आहे. सक्सेसफुल झाला तर ठीक आहे, नाही झाला तर ठीक आहे, आपल्या मेमरीज तर कलेक्ट होत आहे ना ॲटलिस्ट. सो गेलो होतो आणि असंच छोटा मोठं सामान वगैरे घेण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही मोमोज खाल्ले, कारण जास्त काही भूक नव्हती आणि मोस्टली आम्ही खातो. मोस्टली म्हणजे बऱ्याच बऱ्याच म्हणजे एक दोन वीकपासून काही आम्ही गेलो नव्हतो कुठे बाहेर आणि खूप बोर झाली होती. सो थोडं बाहेर जाऊन छान वाटलं आणि मोमोज तर माझे फेवरेट आहे, फेवरेट एकदम फेवरेट आहे. सो आणि मी ह्या वीकला थोडं जास्त काम पण केलं होतं, सो मला गरज होती स्वतःला असं छान फील करण्याची. सो जर जेव्हा जेव्हा मला असं डल वाटतं किंवा असं चांगलं नाही वाटत ना, तेव्हा मी काय करते, काहीतरी छान खाते आणि मग मला मी परत हॅपी होऊन जाते. सो माझी थेरपी फूड आहे, फूड फूड आहे, म्युझिक आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांच्याने मी स्वतःला स्वतःला खुश करते. एकदा काय झालं, मी असंच इन्सिडेंट सांगते माझ्या माझा माझ्यासोबतचा. एकदा मी पुण्याला होती आणि ऑफिस ऑफिस होतं माझं. तर मी मला ना खूप असं बोरिंग झालं होतं, खूप बोर वाटत होतं. तर मी काय केलं, मार्केटमध्ये गेली, ड्रेस घेतला एक मस्त ड्रेस घातला आणि मी खुश होऊन गेली. I know पैसे गेले आणि लागणार पण होता, पण असं नवीन ड्रेस घालूनच ती जी फिलिंग हॅपीनेस मला भेटली ना, त्याच्यात मी विसरून गेली की मी सॅड आहे किंवा मला काही असं एकटं वाटतंय वगैरे वगैरे ह्या गोष्टी. तर अशी मी आहे, स्वतःला मी खुश करत राहते आणि करत राहायला पाहिजे, कारण ॲट the end सगळ्यात इम्पॉर्टंट, तुम्ही सगळ्यांसाठी जगता, सगळ्यांसाठी सगळं करतात, पण स्वतःसाठी पण करायलाच पाहिजे. सो ते मी ट्राय करत राहते स्वतःसाठी पण काही. तुम्ही पण असं काही करता का की स्वतःला जे छान फील करण्यासाठी किंवा तुम्हाला बोर होतंय मग स्वतःला ते स्वतः आपण दुसऱ्यांकडून एक्सपेक्ट करतो की ह्या व्यक्तीने माझ्यासाठी हे केलं पाहिजे, त्या व्यक्तीने, पण आपण स्वतःसाठी कधी करतो का, हे पण इम्पॉर्टंट आहे. आधी तुम्ही स्वतःसाठी करा, मग एक्सपेक्ट करा की कोणी दुसरं करेल. जर तुम्ही स्वतः स्वतःला हॅप्पी नाही ठेवू शकले ना, तर तुमचं दुसऱ्यांकडून एक्सपेक्ट करणं पण चुकीचं आहे.
सो हे असंच रँडमली माझ्या डोक्यात आलं, सो मी बडबड केली. सो आपण परत भेटू उद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि again thank you so much for five thousand subscribers. आपण असंच वाढवत राहू त्याला. तोपर्यंत बाय बाय.